अशी काहीशी आहे आमची आजची सकाळ. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो प्रसादची भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण भंडारदरामध्ये आमच्या स्टेच्या हॉटेलमध्ये आहोत आणि आजपासून पुढचे दोन दिवस आपण भंडारदरा पूर्णतः एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आता इथून निघूयात आणि बघूयात आजचे आपले स्पॉट्स काय आहेत ते. तर ही आहे आपली मित्रमंडळी ज्यांच्यासोबत पुढचे दोन दिवस आपण पूर्ण धमाल करणार आहोत. तर एक काम करूयात, आम्ही आता निघालो तर आहोत, तर मी तुम्हाला डायरेक्ट आता पहिल्या स्पॉटवरतीच भेटतो. प्लॅनमध्ये झाला आहे थोडासा बदल. हां, आम्ही विचार केला होता की एक दोन स्पॉट पाहिल्यानंतर आपण नाश्ता करू, पण सगळ्यांना खूप जास्त भूक लागले आणि या सिनिक व्ह्यू बरोबर एक चांगलंसं हॉटेल आम्हाला भेटले, तर आम्ही तिथेच थांबलो आहे. पटापट नाश्ता करूयात. आणि तुम्ही हे जे पाहताय ना, हा आर्थर lake आहे. तुम्ही नक्कीच भंडारदरामध्ये येऊन हे एक लोकेशनसुद्धा व्हिजिट करू शकता. मस्त lake आहे. मी लास्ट टाईम या lake ला व्हिजिट केलं होतं. यावर्षी असं काही प्लॅन नाही आहे आमचा व्हिजिट करण्याचा, पण अनायसे दिसले तर तुम्हालाही दाखवतो आहे. तर चला मग पटापट आपण नाश्ता करून घेऊ आणि मग निघूया इथून. मित्रांनो, जेव्हा तुम्ही भंडारदराला येता तेव्हा खूप सारे स्पॉट्स आहेत इथे एक्सप्लोअर करण्यासाठी. मोठमोठे धबधबे म्हणा, lake आहेत आणि बरंच काही आहे. तर जेव्हा आपल्याला ते एक्सप्लोअर करायचे असते तेव्हा आपल्याला ह्या हरिश्चंद्र अभयारण्य परिसरातून पुढे प्रवेशद्वारातूनच पुढे जावं लागतं. बरेचसे स्पॉट इथेच आहेत. तर इथे ॲक्च्युली तिकीट पण आहे, ते तिकीट आपल्याला काढावं लागेल. पर व्यक्ती म्हणजे प्रत्येक व्यक्तीला तीस रुपये हे तिकीट आहे. आणि जर तुम्ही फोर व्हीलर म्हणजेच जर गाडी किंवा व्हॅन किंवा बस वगैरे घेऊन जात असाल तर प्रत्येक गाडीचे दीडशे रुपये असं तिकीट इथे चार्ज केलं जातं. इतकंच, बाकी चला पुढे. चला तर मग फायनली आपण आपल्या आजच्या पहिल्या स्पॉटवर पोहोचलेलो आहोत आणि तो असणार आहे वसुंधरा फॉल. तर सहाशे पन्नास मीटरचा एक इझी असा छोटासा ट्रेक करून आपल्याला त्या waterfall पर्यंत पोहोचायचं आहे. तर आता वेळ नको घालवूया, पटापट जाऊयात आणि बघूयात कसा आहे तो waterfall.
And the wait is over. तर तुम्ही पाहूच शकताय समोर आपल्या आपण जवळजवळ पोहोचलो आहे आपल्या पहिल्या waterfall वर आणि त्याचं नाव आहे वसुंधरा waterfall. मस्त वाटतंय मला तरी. जे अर्धा किलोमीटर मगाशी आम्ही चालत आलो आहे ट्रेक करत, त्याचा बिलकुलही थकवा असा वाटत नाही आहे, कारण ट्रेक इझी होता, पण त्याच्यापेक्षाही सुंदर आणि मनमोहित करणारे हे असं दृश्य. काय waterfall आहे, काय धबधबा आहे, म्हणजे इतकं निखळ स्वच्छ सफेद पाणी इतक्या फोर्सफुली या डोंगरावरून खाली पडतंय ना की म्हणजे कॅमेरा किती जस्टिफाय करत असेल मला माहीत नाही आणि मी एक्सप्लेन नाही करू शकत की किती प्रेशर असेल या पाण्याचं. पाण्याचे शिंतोडे किती उंचावरती उडत आहेत, हवा किती जोरात इथे वाहते, याच्यावरून आपण एक अंदाज लावूच शकतो की पाण्याला फोर्स किती असेल. आणि बघा तुम्ही तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतो waterfall.
हां, तर आता आपण आपला वसुंधरा फॉल पाहून तिथून निघालो आहोत आपला second spot, second waterfall explore करण्यासाठी. तर हा तिथे तोच त्याच रस्त्याला एक नवीन फाटा फुटलेला आहे आणि आपल्याला तिथे जायचं आहे सरळ वरती आणि आपण पाहायला चाललो आहोत कोलटेंबे waterfall. तर कोलटेंबे वॉटरफॉलला जाण्यासाठी पहिल्याला आपल्याला पहिल्यांदा आपल्याला छोटा ब्रिज क्रॉस करून जावं लागेल. तसा बघायला गेलो तर भंडारदरामध्ये जेव्हा तुम्ही हे मोठमोठे waterfall एक्सप्लोअर करण्यासाठी येता तेव्हा खूप जास्त ऑर्गनाईज अशा या गोष्टी बनवून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला कसलीच असुविधा होऊ नये. आणि तुम्ही पाणी बघा, पहिला पाणी इतकं जास्त आहे ना या वॉटरफॉल्सचं. हे दोन वॉटरफॉल्सचं मिळून एकत्र पाणी येते. एकतर वसुंधरा waterfall आहे आणि सेकंड आत्ता जो आपण पाहायला चाललो आहोत कोलटेंबे waterfall, हां तो तिथे सरळ वरती आहे. तर चला पटापट आपण पोहोचूयात तिथे. हार्डली दोन मिनटं लागतील आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. तर मी तुम्हाला तिथे जाऊन भेटतो. आपण आता या स्टेअर्स चढून इथे आलो आहोत. सुरक्षेच्या अनुषंगाने थोडी आपली सुरक्षेची काळजी घेऊन हे सगळं करण्यात आलं आहे, कारण waterfall खूप मोठा आहे. आणि हा प्रेझेंट करतो मी कोलटेंबे waterfall. खूप जास्त म्हणजे असं कसं एक्सप्लेन करणार आपल्या फिलिंग्स जेव्हा आपण nature च्या एवढ्या जवळ येऊन एवढं मस्त असे सीनरीज बघतो. एक्सप्लेन नाही करू शकत आहे, बट खूप जास्त सुंदर आहे हा वॉटरफॉलसुद्धा आणि याच्या भोवतीचा परिसरसुद्धा.
कोलटेंबे waterfall पाहून आम्ही आता निघालो आहोत तिथून. जास्त दाखवण्यासारखं म्हणजे खूप मोठा waterfall होता, पण आपण त्याच्याजवळ जाऊ नाही शकलो. तर चला मग आपण आता पुढचे स्पॉट्स एक्सप्लोअर करूयात. बाय the way, हा व्हिडिओ जरा जास्तच मोठा झाला आहे, तर या व्हिडिओत आपण एक काम करू, आपण इथेच थांबू. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन. तोपर्यंत तुम्ही असेच बनून राहा प्रसादची भटकंती या यूट्यूब चॅनलवरती. लवकरच पुढचे डेस्टिनेशन घेऊन मी तुमच्या भेटीला येईन. तोपर्यंत बाय बाय. असेच हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि हां, गोष्टी एक्सप्लोअर करत राहा, फिरत राहा. धन्यवाद.